अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 20 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार म्हणजेच उद्या आहे श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिवस. तर या दिवशी काय सेवा करायची आहे घरच्या घरी, त्यानंतर बघा पूजा पाठ, सेवा, मंत्र, त्याचबरोबर नैवेद्य काय अर्पण करायचं आहे याची संपूर्ण अगदी साधी आणि सोपी अशी माहिती तुमच्यासोबत मी या व्हिडिओत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या गुरुवार आणि उद्या आहे 20 फेब्रुवारी 2025 आणि या दिवशी आहे श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन. तर श्री गजानन महाराज यांना श्री असं देखील म्हटलं जात होतं. तर त्यांच्या बघा त्यांना कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे, त्याचबरोबर श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन कसा साजरा करावा याचीच आपण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम बघा सकाळी लवकर उठून तुम्ही शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही नित्य पूजा आहे ती उरकून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर श्री गजानन महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, आता मूर्ती असेल तर अर्थात अभिषेक करायचा घालायचा आहे आणि मग जर फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, फोटोला अभिषेक घालायची गरज नाही. त्यानंतर बघा तुम्ही आणि फोटो किंवा मूर्ती नसेल तर अगदी आपला श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जरी असेल तरी देखील त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्या जवळपास जर श्री गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन आवर्जून बघा त्यांना जाऊन तिथे दर्शन घ्यायचं आहे. किंवा बघा तुमच्या जवळपास जर श्री गजानन महाराजांचं मंदिर नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, अगदी जे काही असेल ते तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्यायचं आहे. त्याचबरोबर घरी देखील तुम्ही बघा सेवा पूजा ह्या देखील करायच्या आहे. त्याचबरोबर नैवेद्य, त्यांच्या आवडीचा नैवेद्य या दिवशी आवर्जून तुम्हाला दाखवायचा आहे. तर गजानन महाराज यांना बघा श्री असं देखील म्हटलं जायचं. गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक संत होते. महाराष्ट्रातील शेगाव हे स्थान गजानन महाराजांमुळे नावारूपाला आलेलं आहे.
आणि गजानन महाराज यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात शेगावात माघ महिन्यात वद्य सप्तमी दिवशी अर्थातच शके 1800 म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी सर्वप्रथम प्रगट झाले. या दिवशी सुमारे 30 वर्षाचे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत प्रथम दृष्टीस पडले आणि त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खात होते आणि गाई गुरांना पिण्यास ठेवलेल्या ठिकाणचे पाणी ते पित असताना बंकटलाल अग्रवाल यांना सर्वप्रथम ते दिसले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रगट दिन म्हणून साजरे करतात. सुमारे 32 वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना येथून मार्गदर्शन केले. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र, ज्याचा ते अखंड जप करत होते. त्यानंतर बघा भजन चालत असे, त्यामुळे भक्तांनी त्यांना श्री गजानन महाराज हे नाव दिले. या मंत्राचा अर्थ असा आहे की जीव आणि ब्रह्म हे एकच आहेत आणि त्यांना निराळे समजू नये, म्हणजेच गणगण गणात बोते. बघा, गजानन महाराजांना नैवेद्य या दिवशी काय अर्पण करायचं आहे, तर गजानन महाराजांना झुणका आणि भाकरी. झुणका म्हणजे काय तर बेसन, आणि भाकरी तुम्ही कुठलीही करू शकता. बघा, झुणका, भाकरी, त्यानंतर मिरचीचा ठेचा आणि कांदा त्यांना हे अतिशय आवडायचं त्यांचं या दिवशी. बघा, त्याचबरोबर तुम्ही गोड म्हणून पेढे ठेवू शकता, हिरव्या मिरच्या आवर्जून ठेवायच्या आहेत. हा त्यांचा आवडीचा नैवेद्य आहे, तो तुम्ही अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर श्री गजानन महाराज प्रगट दिन या निमित्तानं अनेक घरांमध्ये बघा अनेक भक्तमंडळी श्री गजानन महाराज बघा विजय ग्रंथ या ग्रंथाचं पारायण देखील करतात. कोण 3 दिवसाचं करतं, कोणाचं 7 दिवसाचं चालू असेल, कोण बघा या दिवशी 1 दिवसाचं देखील हे पारायण करत असतात. श्री गजानन महाराज असे म्हणतात की एक दिवस बालदिगंबरावस्थेतील गजानन महाराज हे अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अक्कलकोटचे स्वामी भक्तांना उपदेश करत असताना त्यांनी बाल गजानन यांना ओळखून सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. तेव्हा बाल गजानन स्वामींच्या आश्रमी राहिले. स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंह महाराजांकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असं सांगितलं होतं. त्यामुळे बघा श्री गजानन महाराज प्रगट दिन या दिवशी तुम्ही श्री गजानन महाराज यांचा श्री गजानन विजय ग्रंथ या ग्रंथाचं एक बैठकी पारायण करू शकता, एक पारायण करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही गणगण गणात बोते गणगण गणात बोते या मंत्राचा जास्तीत जास्त म्हणजेच बघा 108 वेळा किंवा जास्तीत जास्त जेवढा दिवसभरात जप करता येईल तेवढा जप करायचा आहे. त्यानंतर श्री गजानन बावन्नी ह्या स्तोत्राचं, श्री गजानन महाराज बावन्नी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे आणि त्यांचं सर्वात आवडतं स्तोत्र आहे. अतिशय बघा म्हणायला गेलं तर 10 मिनटं देखील लागणार नाही. ह्या मंत्राचं तुम्ही या दिवशी आवर्जून एकदा तरी नक्की पठण करा. त्याचा खूप जणांना अनुभव आलेला आहे. तुमच्या आयुष्यातील संकट, दुःख, अडचणी त्या नक्कीच दूर होतात. जितकी जमेल, जी सेवा जमेल बघा दिवसभरात जेवढं काही तुम्हाला शक्य असेल तेवढी सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. अगदी तुम्ही ऑफिसला जरी गेलेला असाल तरी जात असाल किंवा तुम्ही गणगण गणात बोते गणगण गणात बोते या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा, जेणेकरून श्रींचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहील. तुमचे जीवन जे आहे ते आनंदी होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.